जुन्नरचे माजी आमदार, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख शरद सोनवणे यांनी शिरूर लोकसभा मतदारसंघातून विजयी झालेले अमोल कोल्हे यांची दिल्लीत भेट घेतली. विशेष म्हणजे निवडून आल्याबद्दल त्यांचे अभिनंदन देखील केले. शरद सोनवणे यांनी अमोल कोल्हे यांची दिल्लीत जाऊन भेट घेण्यामागचं नेमकं कारण काय असावं? सोनवणे दिल्लीला कशाला गेले होते? यामागं काही ठरतंय का? किंवा शरद सोनवणे शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या संपर्कात आहेत का? विधानसभेची निवडणूक पुढ्यात आहे. खासदार अमोल कोल्हे यांच्या माध्यमातून शरद पवारांशी संपर्क साधण्याचा त्यांचा प्रयत्न तर नाही ना, अशा प्रकारची आता चर्चा होऊ लागली आहे. खासदार अमोल कोल्हे आणि शरद सोनवणे यांची दोस्ती काही नवीन नाही. कदाचित शरद सोनवणे अमोल कोल्हे यांच्या माध्यमातून शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाण्याच्या प्रयत्नात असावेत, असाही प्राथमिक अंदाज आहे. अर्थात शरद सोनवणे दिल्लीला कशाला गेले होते यामागचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. शरद सोनवणे अमोल कोल्हे यांची दिल्लीत जाऊन भेट घेतात, त्यांना पुष्पगुच्छ देतात आणि त्याचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल होतात. याचा अर्थ पडद्यामागं काहीतरी ठरतंय. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon.